ओबीसी समाजाच्या विविध भी मागण्यांसाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आलंय परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात सकल ओबीसी समाजाच्या वतीनं जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आलंय यात प्रामुख्याने शिंदे समिती रद्द केली पाहिजे सगळे सोयरे अध्यादेश लागू करण्यात येऊ नये ओबीसी समाजाचे जातीय निहाय जनगणना झाली पाहिजे मागील दाराने वाटलेले बोगस कुणबी प्रमाणपत्र रद्द करावे मागील एका वर्षात कुणबी प्रमाणपत्रावर झालेले नोकर भरती रद्द करावी परभणी पोलीस चालक भरती पात्र असणाऱ्या उमेदवारांचे कुणबी दाखले तथा व्हॅलिडिटी प्रमाणपत्र पडताळणी करण्यात यावी ओबीसी विद्यार्थ्यांना वसतिगृह तात्काळ बांधण्यात यावं महाज्योतिष तात्काळ पार्टी सारथीच्या धर्तीवर अनुदान देण्यात यावं पीएचडी डी धारक विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप लागू करावी आदी मागण्यांसह हे आंदोलन तीव्र स्वरूपात करण्यात आलं यावेळी जागरण गोंधळ करत ओबीसी समाजानं जनजागृती केली तसेच ओबीसी शासनानं गांभीर्यानं लक्ष घालावं ओबीसी बांधवांना न्याय मिळून द्यावा अशी भूमिका घेतली किंवा या सरकारनं शिंदे सरकारनं सगळे स्वराच्या हो अध्यादेशाच्या संदर्भामध्ये एक सर्वपक्षीय बैठक बोलवली होती त्या बैठकीला सर्व पक्षाचे प्रतिनिधी हे येणं अपेक्षित होतं पण विरोधी पक्ष म्हणजे महाविकास आघाडी त्या बैठकीला उपस्थित राहिला नाही आणि तिथं सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाबद्दल चर्चा झाली की कोणते काय शब्द असायला हवे आज तेरा तारखेचा अल्टिन अल्टिमेटम हा धनरंगी पाटलांनी दिला होता मला या माध्यमातून आपण सांगू इच्छितो की त्या सगे सोयऱ्याचा जो अध्यादेश आहे तो महाराष्ट्र शासन काढू शकत नाही कारण की ते इतकं किचकट आहे की कि त्याच्यामुळं नुसत्या ओबीसीचाच नाही तर त्याचबरोबर एस सी आणि एस टीच्यासुद्धा आरक्षणाचा प्रश्न निर्माण होणार आहे ती एक संविधानिक चौकट आहे त्या चौकटीच्या व्यतिरिक्त बाजूला जाता येत नाही कारण कसं आहे की ज्या माणसाला अभ्यास नाही असे ज्यांना अभ्यास नसणारे माणसं त्या सगळे सोयऱ्या अध्यादेशाबद्दल जर वक्तव्य करत असतील मंडल आयोगाबरोबर जर वक्तव्य करत असतील तर मला वाटतं हे चुकीचं आहे का मंडल आयोग ज्या तऱ्हेनं लागू झाला ओबीसींना किंवा भटक्या मिळताना का तर त्यांचं ते सामाजिक मागासले पण सिद्ध करतं आणि ते सामाजिक मागासले पण सिद्ध झाल्यामुळं मंडल आयोगाच्या तरतुदी ह्या ओबीसीला आणि तसं भटक्या मुक्तांना मिळालेल्या आहेत त्या प्रकारच्या तरतुदी जर मराठ्यांना द्यायची जर परिस्थिती निर्माण झाली तर तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही जर म्हणताय की तेच म्हणत आहेत की बत्तीस टक्के मराठा समाज आहे आणि ह्या तीनशे पासष्ट जाती आरक्षण आहे सत्तावीस टक्के जर त्या सत्तावीस टक्क्यामध्ये ते बत्तीसन हे तीनशे असं जर केलं काय गोंधळ होईल आणि परत त्या सगळे सोयऱ्याचा गोंधळ म्हणजे ही गोंधळाची स्थिती निर्माण करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये चालू वे चा चा, आहे आणि मला म्हणा माझा आज वैयक्तिक आरोप आहे की हे सर्व सरकार पुरंच करत आहे त्याच्यामुळं याच्या कोणताही अध्यादेश हे सरकार काढू शकत नाही सर वेळोवेळी आपण पाहिला ओबीसीचे आंदोलन झाले पण मनावात असं आज सुद्धा प्रतिसाद ओबीसी बांधवांचा तीनशे पासष्ट जाती म्हणतो काय असेल हे बघा मधल्या जे प्रमुख मोठ्या जाती आहेत त्याच्यामध्ये धनगर आहे वंजारी आहे माळी आहे या ज्या जाती आणि बाकीच्या ज्या जाती आहेत त्या भटक्यामुक्तातल्या आहेत किंवा मायक्रो ओबीसी जसं सुतार आहे जांबा कुंभार आहे या मायक्रो ओबीसी त्यांच्या हातावर आहे सर जर दिवसभर काम नाही केलं तर त्यांच्या हाताला म्हणजे भाकर मिळत नाही अशी असणारी परिस्थिती पण मनातून हा जो धक्धक्ता अंगार आहे हा पेटलेला आहे तुम्ही लक्षात घ्या की मागच्या लोकसभेचंही तुम्ही उदाहरण बघितलं असेल आणि येणाऱ्या विधानसभा आणि जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा तुम्ही इथं बघताल की ओबीसीचा जो अंगार हा पेटलेला आहे त्याचं मताचं रूपांतर तुम्हाला येणाऱ्या निवडणुकामध्ये दिसेल आणि ते आपण पाहतो बोलत शे आज परभणी जिल्ह्यामध्ये ओबीसींचं जे जागरण गोंधळ आंदोलन झालेलं आहे हे संवैधानिक मार्गाने या ठिकाणी झालेलं आहे या आंदोलनातनं आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत ओबीसींची जात्री हे जनगणना झाली पाहिजे आणि दुसरी प्रमुख मागणी आहे की शिंदे समिती रद्द झाली पाहिजे आणि शिंदे समिती यासाठी रद्द झाली पाहिजे कारण घटनात्मक आयोग असताना तुम्हाला मुळात शिंदे समिती स्थापन करण्याचं काही गरजच नव्हती आणि दुसरी गोष्ट आहे की मागासवर्ग आयोग त्या मागासवर्ग आयोगावरती मागासवर्गीय समाजामधले असतील आणि ओबीसीमधले सदस्य असायला पाहिजे तर तो, तो आयोग मागासवर्गीय आयोग म्हणजे मागास समाजासाठी न काम करता तो प्रस्थापितांसाठी काम करतो हा देखील आमचा दुसरा आरोप आहे आरोप नाही तर हे तथ्य आहे आणि या सर्व मागण्यांसाठी ज्या पद्धतीनं सरकार एका उपोषणाचे लाड पुरवते आणि त्यांच्या हिताचे निर्णय घेते आणि ओबीसीला या ठिकाणी कुठंतरी डावलण्याचं काम ओबीसींचा घात करण्याचं काम हे सरकार करते आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे ओबीसींचा हा आक्रोश आहे ओबीसी लाखोच्या संख्येनं काय येत नाही त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की ओबीसींच्या सगळ्या गोरगरीब ओबीसींच्या हातावर पोट आहे त्यांना व्यवसाय करावा लागतो कुठंतरी मोलमजुरी करावी लागते त्यामुळे आणि त्या ठिकाणी लाखोचे मोर्चे का होते कारण ते सरकार प्रमोटेड आहे आमचा हा सरळ सरळ ओबीसीचा हा आरोप नाही तर याच्यामध्ये फॅक्ट आहे कारण जी ही मागणी केली ती सरकार पुरव पुरवतं आहे म्हणजे या ठिकाणी आयोगाचे सदस्य असतील माझी न्यायमूर्ती असतील कमिटी असतील अहो लो लोळांगण लोटांगण घालायला लागले ना म्हणजे या ठिकाणी तुम्ही तुमच्याच पद्धतीनं तुम्ही प्रमोटेड आहात आणि प्रमोटेड मोर्चा हा सरकारला ओबीसी आणि मराठामध्ये जातीय ध्रुवीकरण करायचं होतं त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले आज परिस्थिती अशी आहे एकनाथ शिंदेला मराठा नेता व्हायचे भाजपला दुसरीकडे असं करायचं की आम्ही ओबीसींचे किती ताराणहार आहोत आम्हाला तुमच्या राजकारणात पडायचं नाही पण आमचं आरक्षण जर साबूत नाही राहिलं तर हा परभणीला झालेला जागरण गोंधळ आम्ही मुंबईला आणि मंत्रालयाला आणि जे आमच्या विरोधात मंत्री असतील त्या मंत्र्यांच्या दरात सुद्धा करायला आम्ही कमी करणार नाही आणि ही संख्या तुम्हाला मोठ्या प्रमाणात दिसून येईल प्रतिनिधी राहुल वाहिवाळ न्यूज स्टुडिओ ट्वेंटी फोर परभणी